म अजय चव्हाणेरो जय सेवालाल. इतर समाजेरो जर आपण विचार किदे, तो इतर समाजेरो इतिहास हाई लिखित छ, पण बंजारा समाजेरो इतिहास हाई फक्त मौखिक छ. बंजारा समाजेरो इतिहास कधी बी लखामेलो कोनी छ. आणि ही मौखिकता, हाई जे आपणो मौखिक इतिहास छ, येरो संवर्धन, येरो जतन फक्त आणि फक्त हाई लेंगीर माध्यमेती होच. आपणो समाज ई अंगाडी अशिक्षित र, ओस टेमेन आपणेन सेवा भाया केलागो तो, अशी असंख्य वात सेवा भाया केगो तो, चिंगरी चिंगरी बणायो, धुडेरो शिरा बणायो, काकरीर झांज वजा नाको, पण सेवा भाया एक वात केगो तो, दखारोच जेरे लार काई जप मेलोच जको धुंडते रिजो. पण आपण काई केलागे, आपणेन काई वात कळी कोनी. वसंतराव नाईक बी एक वात पडदेम केगे ते आपणेन, गंगा येवरीचा हात धोलो. पण जे पडदे लारेर वात छ आपण कधीतरी समजन कोनी लिदे छा. आणि हाई वात समजन लेर गरज छ. म तमेन एक वात क्यू, धुडेरो शिरा बणायो हाई वात आपण आपणे पद्धतीती समजन लेर हिती थोडा, कारण हरेक वात हाई पडदेम केगे ते. तमेन वसंतराव नाईक केलागो तो की गंगा येवरीचा हात धोलो येर अर्थ काई हेतो? आपणेन आबेशी कधीतरी समजरो छ. ओस टेमेन धुडेरो शिरा बणायो येरो अर्थ काई वेतो की जे जमीन पडी ती कतरीकी बी, वो जमीन ताबेम लो, वो पर मशागत करो आणि मशागत करतानी वो माईती धान्य काढो आणि वोरो शिरा बणाव. हनु कधीतरी वात केगो तो, पण आपण वन कतो एक वेगळे पद्धतीती मांडनाके. सेवा भाया हाई वैज्ञानिक दृष्टिकोन रखाडतो तो. सेवा भाया हाईनु भोंदूगिरी केलागो कोनी आपणेन. जर आपण सेवा भायार पूर्ण विचार जर समज लिदे, तो जगे माईर कुणसी ज्ञान आपणेन समजेर गरज छेई, मन हनु वाटच. आणि लेंगीरो संवर्धन हेणू हाई अत्रा गरजेरो छ, कारण लेंगी शिवाय आपणे कन दुसरो एक बी माध्यम कोनी हेतो, जत की आपणो आपणो जे इतिहास छ लोकून के सक्या, लिखित कोनी हेती, बरोबर? जे रीती आपणेन लेंगीर जे ई प्रथा चालू छ, ई आंग बढतो म्हणून अस मारोजा करू छु. आणि दुसर वात कूचू म, सेवा भाया एक वात केलागो तो, आपणेन काळेनुसार बदलेर छ, शिके शिकावच, शिकेच राज घडावच, शिक जेरी साज पोळी, हाई जे साज पोळी छ, हाई एक वात समजन लेलदे काई, तो आपणो सार्थक वेगो, हनु समजू छु आणि म आता थांबू छु. धन्यवाद.